पंढरीत बहुजन रयत परिषद कार्यकर्ता संवाद अभियान संपन्न झाला. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे सर आणि कोमल साळुंखे ढोबळे हे होते. यावेळी महाराष्ट्रातील गढूळ राजकारण आणि बहुजन समाजातील नागरिकांवर होणारा अन्याय या विषयावर आपले मत व्यक्त करण्यासाठी या परिषद कार्यकर्ता संवाद अभियानचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बहुजन रयत परिषदचे जिल्हाध्यक्ष तसेच ढोबळे सर यांचे विश्वासू सहकारी नगरसेवक नागेश भाऊ यादव यांनी बहुजन समाजातील आश्वासक चेहरा म्हणून या मेळाव्याचे नियोजन केले होते. यावेळी कोमल ढोबळे यांनी कार्यकर्त्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी बोलताना ते म्हणाल्या, सध्या राज्यात सत्तेची खुर्ची मिळवण्यासाठी राजकीय पक्षाचा जो काही आटापिटा चालू आहे यामुळे सर्वसामान्य जनता संभ्रमात आहे. बहुजन समाजाच्या प्रश्नावर पोकळ चर्चा करून उपोषण राजकारण करून सत्ता मिळवायची. शासनाने अनेक गोष्टी जनतेवर जबरदस्तीने लादल्या, पण जातीचं काय, आरक्षणाचं काय? आत्ताची सिस्टीम बघता बारा बुलतेदार आणि अनुसूचित जाती जमातीसुद्धा इतिहास इतिहासात जमा होणार असे चित्र आहे. यासाठी बहुजन समाजाने संघटित होऊन लढले पाहिजे असे परखड मत बहुजन रयत परिषदचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट कोमलताई साळुंखे ढोबळे यांनी व्यक्त केले. यावेळी राज्य सरचिटणीस ईश्वर क्षीरसागर, राज्य उपाध्यक्ष नामदार साठे, राज्य उ संपर्क प्रमुख दत्तात्रय पाटील, उपविभागीय प्रमुख आबासाहेब वाघमारे, विभाग प्रमुख नागेश यादव, प्रभारी जिल्हाध्यक्ष सचिव बंडू पवार, जिल्हा उपाध्यक्ष विलास पारादे, जिल्हा कार्याध्यक्ष चंदू चव्हाण, सोलापूर शहराध्यक्ष अमित तांबे, जिल्हा संपर्क प्रमुख समाधान वाघमारे, मंगळवेढा तालुका अध्यक्ष संभाजी भोसले, पंढरपूर शहराध्यक्ष किशोरभाऊ खिलारे, वसतिगृह कर्मचारी संघटना तसेच जिल्हाध्यक्ष अमोल हुंगे, सोलापूर शहर संपर्क प्रमुख बेसकर खलीद उपस्थित होते. या कार्यक्रमास बहुजन रयत परिषदचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन बहुजन रयत परिषदचे महाराष्ट्र राज्य शाखा सोलापूर यांच्या वतीने नागेश यादव यांच्या पुढाकाराने करण्यात आले आहे. तर पाहूया काय म्हणाल्या कोमलताई ढोबळे.
पुण्याला जायची काय गरज होती? आम्हाला अमरावतीला जायची काय गरज होती? का प्रत्येक विभागातनं मीच आमदार होणार आहे? मला एकटीला सगळीकडे आमदार व्हायचं नाही आहे. आणि बहुजन रयत परिषदेचा हाही जवळपास जी काही प्रबोधन यात्रा आहे किंवा हा अभियान जे संवाद अभियान आहे, ही सातवं आठवं अभियान आहे. दर वर्षाला किंवा वर्षातून दोन ते तीन वर्षातून एकदा बहुजन रयत परिषद अशा पद्धतीचं एक अभियान करतच असते आणि त्या पद्धतीचं आम्ही अभियान केलेलं आहे. आणि त्यामध्ये हे जे काही प्रश्न आलेले आहेत ते आम्ही राज्य शासनापुढं मांडतोय. आणि आमदारकीबद्दल जे तुम्ही बोलताय ना, माझ्या एकटीच्या आमदारकीचा प्रश्न नाही आहे, एकोणतीस आरक्षित विधानसभा मतदारसंघाचा प्रश्न आहे. मग त्याच्यामध्ये मी एकटी आमदार होईल की नाही तो तो विषय मला महत्त्वाचा नाही आहे, पण बारा बलुतेदारांपैकी किती जण आमदार होणार आहेत ते आम्हाला महत्त्वाचं आहे.
निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कार्यकर्ता अभियान तुम्ही राबवता.
आत्ता मी त्याचंच उत्तर दिलं साहेब.
माझा प्रश्न मांडण्यात
सत्तेशिवाय कोणत्याही प्रश्नाचं उत्तर सापडत नाही. बहुजन रयत परिषद देखील आपले सीट उभा करणार आहे का किंवा काही चर्चा करताय का?
आत्ता आम्ही हे जे काही अभियान राबवलंय, मी जसं की सांगितलं, मी पुन्हा एकदा सांगते, दर दोन ते तीन वर्षातून आम्ही असं राज्यभर अभियान राबवतो आणि आढावा घेत असतो. ते आढावा घेत असताना सुद्धा आम्हाला असं लक्षात आलं की बऱ्याचशा आरक्षित मतदारसंघावरती ह्या बारा बलुतेदारांचा विचार केलेला नाही आहे. मी आवर्जून असं म्हणलं की माझा मित्र, माझ्या बायकोची मैत्रीण किंवा माझे नातेवाईक म्हणून जी जिथं तिथं ह्या उमेदवारी दिल्या जात आहेत तो क्रायटेरिया निघणार आहे की नाही. आणि मी एकोणतीस विधानसभा मतदारसंघाबद्दल बोलते, मी नाही म्हणत नाही, पण एकोणतीस विधानसभा मतदारसंघाबद्दल विचार करत असताना तुम्ही ह्या बारा बलुतेदारांपैकी अनुसूचित जातीचे जे आरक्षित मतदारसंघ आहे त्या प्रत्येक विभागणी तुम्ही केली पाहिजे. तशी विभागणी झाली नाही. पाच लोकसभा मतदारसंघात सुद्धा उमेदवारी देत असताना जातीनिहाय तुम्ही पाच उमेदवार कुठल्या कुठल्या जातीचे दिले ते बघा. म्हणजे तुम्ही इथं सुद्धा पूर्णपणे सत्तेत तर येऊच देत नाहीये आणि सगळ्याच गोष्टीपासून तुम्ही वंचित ठेवताय, हे कशासाठी?
सर ज्या पक्षात आहे तुमच्या मागण्यासाठी तुमचा संघर्ष आहे, पण विधानसभा आणि लोकसभेमध्ये जे बहुजनांचे नेते आहेत त्यांच्याशी आपण कधी चर्चा केली का? आणि ज्या पक्षात सर सर आहेत त्या पक्षाच्या अजून संघर्ष आपले बोलला त्यांची भूमिका.
ह्या बहुजन रयत परिषदेचे संस्थापक अध्यक्ष हे आदरणीय प्राध्यापक लक्ष्मणरावजी ढोबळे साहेबच आहेत. आत्ता जवळपास आता दहा वर्ष म्हणलं तरी कमी होणार नाही. साहेबांनी जेव्हा पक्षात प्रवेश केलाय तेव्हापासून आमच्या संघटनेचा एक प्रोटोकॉल आहे. आमचं जे काही कामकाज चालतं संघटनेचं किंवा जे काही आंदोलन होणार असेल काय असेल त्याच्याबद्दल आम्ही साहेबांशी चर्चा केलेली असती, त्यांनाही आम्ही त्याच्याबद्दल इंटिमेशन दिलेलं असतं. शिवाय आमचं सगळ्यात पहिल्यांदा निवेदन जर कोणाला जात असेल तर ते संस्थापक अध्यक्ष म्हणून ढोबळे साहेबांना जातं आणि त्याच्यानंतर संबंधित व्यक्तीला संबंधित मंत्र्यांशी किंवा त्या संबंधित अधिकाऱ्यांकडे साहेब आमच्याकडे शिफारस करण्यासाठी आम्हाला घेऊन जात असतात आणि तशा पद्धतीनं आम्ही ह्या प्रत्येक गोष्टींचा आढावा त्यांना त्या त्यावेळी दिलेला आहे. पण तिथंसुद्धा आमच्याशी न्याय झाला आहे असं आम्हाला वाटत नाही.
ढोबळे सर एका सत्ताधारी पक्षात काम करतात.
ते गेल्या चार एक वर्षापासून तुम्ही
एक एक काय?
ढोबळे सर एका सत्ताधारी पक्षात काम करतायत, तरीही बहुजन रयत परिषदेला सामाजिक प्रश्नासाठी आणि विविध जाती आणि घटकांच्या प्रश्नासाठी असं आंदोलन करावं लागतं, अभियान सुरू करावं लागतं. हे त्या राजकीय पक्षाचं सत्तेत अपयश आहे असं वाटतं.
हो, बरोबर आहे, त्यांचंच अपयश आहे. कारण राजकीय पक्ष कुठला का असेना, सत्ता कोणाची का असेना, आम्ही मुळात राज्यासमोरच्या प्रश्नाकडं जे काही आहेत प्रश्न, एवढे घन प्रश्न आहेत, प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रश्न उभा आहे, शैक्षणिक क्षेत्रात आहे, शासकीय नोकऱ्यांमध्ये आहे, सगळ्या सगळ्या शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. पण राज्य शासनाला सत्तेत जी पण सरकार आली त्या सरकारला ह्या प्रश्नांकडे बघायला वेळच नाही आहे. आणि आता तर काय प्रत्येकाला तुकडे अजून किती तुकडे होणार आहेत आणि कोण कोण सत्तेत बसणार आहे माहीत नाही आहे. म्हणजे सगळ्यांचंच कन्फ्युजन आहे की एका पहिल्यांदा कसं होतं, एखाद्या आमदाराचं नाव आलं की पटकन त्याचा पक्ष सांगता येत होता, आता ते बघावं लागतं हे नेमके कुठल्या हा ह्याचे आहेत का. मला तर वाटतं आता भविष्यात असं पण होईल की एखादा मंत्री शपथ विधीचं त्यांचं जर नाव जाहीर झालं, शपथविधी घ्यायला जाईपर्यंत पण ते कुठल्या पक्षातून घेणार आहेत काय हे सांगू शकणार नाही आपण. म्हणजे निव्वळ थिल्लरपणा लावलेला आहे सरकारनं.
या सरकारवर तुम्ही नाराज असाल तर मग बहुजन रयत परिषद आगामी विधानसभेला काय भूमिका घेणार आहे, काय सांगू?
आता आम्ही ह्या पूर्ण विभागीय दौऱ्यामध्ये सगळ्याच राज्यांचा सगळ्याच विभागातला आढावा घेतलेला आहे की कुठल्या कुठल्या विभागात अशा ह्या बारा बलुतेदारांपैकी इच्छुक उमेदवार कोण आहेत. तशी एक आम्ही आमच्या परीनं संभाव्य यादी प्रत्येक विभागाची तयार केलेली आहे. आम्ही काय असं म्हणत नाही आहे की फक्त एकट्या ह्याच जातीला उमेदवारी द्या, बारा बलुतेदारांपैकी हे हे लोक इच्छुक आहेत, मग ते आमच्या संघटनेचे असो नसो, ते कुठल्याही पक्षाचे असो किंवा नसो, एक सामान्य व्यक्ती जरी असेल आणि तिचं सामाजिक कार्य चांगलं असेल तर तशा व्यक्तींची यादी करून आम्ही त्यांची शिफारस प्रत्येक पक्षाकडे करणार आहोत.
आता चाळीस वर्षापासून तुम्ही संघटना स्थापन झालेल्या चार वर्षापूर्वी, पण कुठलाही कुठल्याही म्हणजे शेतकरी असेल, कामगार पक्ष असेल, कुठेही तुमचं आंदोलन त्या कुठे दूध दरा संदर्भ असेल, कुठलाही आंदोलन तुमचं दिसून आलं नाही.
अगदी बरोबर सांगताय तुम्ही, कारण आमच्या संघटनेची जी चौकट आहे वैचारिक, ती ही सांगते की तुम्ही कुठलाही विषय मांडत असताना संघटना ही फक्त रस्त्यावर उतरून दगड मारण्यासाठी नाही आहे. तुम्ही तुमच्या शिक्षणानं कुठलाही विषय असेल तर तो वैचारिक पद्धतीनं त्याची दाद मागितली पाहिजे. त्याच्यामुळं आम्ही प्रत्येक गोष्ट ही निवेदनानं आधी सगळ्यात आधी पुढं आणतो आणि ते करत असताना ह्या दोन वर्षामध्ये म्हणजे संघटना जरी एवढी जुनी असली तरी माझी स्वतःची नियुक्ती होऊनच तीन वर्ष झालेली आहेत. त्या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही टोल आंदोलन केलेलं आहे, एम एस सी बीचं आंदोलन केलेलं आहे. त्याच्यानंतर आत्ता रिसेंटचं जो विषय तुम्ही ते I S अधिकाऱ्यांबद्दलचा जो न्यूजवरती आत्ता गाजतोय त्याच्याबद्दल गेल्या नऊ महिन्याखाली आम्ही नांदेडला बोंब मारो आंदोलन केलं होतं आणि त्यावेळेस आम्ही नांदेड जिल्ह्यातून पूर्णच दिव्यांग सर्टिफिकेटची तुम्ही तपासणी करा ही मागणी आम्ही केली होती. पण आमचं काय होतंय ना साहेब, आम्ही थोडंसं प्रसिद्धी करायला आणि वाहवा करून घ्यायला कमी पडतोय, त्याच्यामुळे ते तुमच्यापर्यंत पोहोचलं नाही, त्यात माझी चूक नाही.
मॅडम, आपले बंधू.